आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मित्रांनो, तुम्ही नेहमीच भाजी मंडईत जाता. पाव किलो कोबी, पाव किलो डांगर, पाव किलो काशीफळ मागितल्यानंतर ते कापून त्याची फोड मिळते. भविष्यात जर पाव किलो वांगे मागितले आणि त्याची फोड मिळाली तर आश्चर्य वाटू देऊ नका. किंवा एखादा शेतकरी जर म्हणाला की मी तुरीच्या शेताऐवजी मिरचीच्या शेतात लपलो होतो, तर यातही काही नवल वाटायला नको, कारण हे सर्व प्रत्यक्षात तुम्हाला पाहायला मिळू शकतं ते कलश सीड्सच्या पीक प्रात्यक्षिक कार्यक्रमात.
मी समीर अग्रवाल, कलश सीड्स. इथे आमच्या कृषी प्रद प्रदर्शन सुरू आहे. इथे आज चाळीस वेगवेगळे प्रकारचे सब्जीचे पाचशेपेक्षा जास्त वाण उभे तुम्हाला दिसणार. समजा काही वाण ती पन्नास दिवसात येते तर काही सब्जीला दीडशे दिवस लागणार. पण आम्ही असं लावलेलं आहे की सगळे एकाच टाईमला इथे तयार आहे. तर या दरवर्षी आम्ही चार दिवसाचा ठेवतो, यावर्षी सहा ते सात दिवसाचा आम्ही हे प्रोग्राम ठेवलेला आहे. नेमकं म्हणजे ह्याचा प्रतिसाद आम्हाला खूप चांगला भेटते, म्हणजे देशात आणि विदेशातले पण लोक इथे येतात आणि त्याच्यासाठी जास्त दिवस ठेवले की जास्त लोक इथे येऊ शकतात. तर आमच्याकडे या प्रोग्राममध्ये आता इंटरनॅशनल बघितले तर सत्तर फॉरेन फॉरेनर्स इथे जालनाला हे सहा दिवसात भेट देणार आमचे क्रॉप शोला आणि कमीत कमी चाळीस वेगवेगळ्या देशातले लोक इथे येणार आहे. आणि भारतातले बोलले तर पूर्ण प्रांताचे येणार, म्हणजे आसाम आहे, मेघालय आहे ईस्टमध्ये, नॉर्थमध्ये जम्मू वगैरे एरिया भागातले लोक आहे, साऊथमध्ये तमिळनाडू वगैरे सगळे भागातले, तर पूर्ण प्रांत जवळजवळ कवर आहे जे लोक इथे येऊन भेट देणार. लोकलचे लोकलचे लोकांसाठी आम्ही शेवटचे दोन दिवस ठेवलेले आहे, अकरा बारा हे दोन दिवस महाराष्ट्राचे मला वाटतं आहे खूप भरपूर लोक येणार आणि बाकी पण गावातले सगळे लोकांना अकरा बाराचे निमंत्रण आहे. आणि शाळेचे पण मला वाटतं दहा ते पंधरा हजार स्टुडंट येणार, त्यांच्यासाठी आम्ही तेरा तारखेचे तारीख ठेवले आहे. तेरा चौदा संक्रांती आहे, पण पंधराला पण स्कूल्सने कन्फर्मेशन दिलेली आहे की ते येणार. आणि इथे बघितलं तर यावर्षी इथे स्वीटकॉर्न नवीन काहीतरी दिसणार तुम्हाला. तुम्ही नंतर बघितले तर कॉलीफ्लॉवरमध्ये पर्पल कॉलीफ्लॉवर आहे आणि ऑरेंज कॉलीफ्लॉवर काहीतरी नवीन दिसणार. वॉटरमेलन वॉटरमेलनमध्ये तुम्हाला ऑरेंज कलरचे वॉटरमेलन आहे, सीडलेस वॉटरमेलन आहे. आणखी काय नवीनमध्ये तुम्हाला पॅटी पॅन टाईपचे स्क्वॅश भेटणार. तर वेगवेगळे नवीन काहीतरी बघायला नेहमी तुम्हाला भेटणार. आणि कमर्शियल शेतकरीसाठी नवीन डिसीज टॉलरन्स किंवा व्हायरस टॉलरंट व्हेरायटी आहे, जास्त उत्पादन देणारी व्हेरायटी आहे. हवामान जे बदलत आहे त्याच्यामध्ये जे स्टेबल त्याला उत्पादन देऊ शकते तशी व्हेरायटीज आहे. तर ते इथे उभी पण आहे आणि आमचे टेक्निकल लोक जिथे फील्डमध्ये आहे. आता आमचे कम कमीत कमी इथे तीनशे ते चारशे लोक फील्डमध्ये प्रत्यक्ष कलशची टीम आहे, जे शेतकरींना, डीलर्सला, डिस्ट्रीब्युटर, नर्सरी लोकचे लोक येणार आहे त्यांना मार्गदर्शन करणार आहे. तर इथे ते सगळे माहिती देतात, ज्या ज्याची ज्याची जे डिमांड आहे त्याबद्दल त्यांना माहिती देणार आम्ही.
सर, प्रदर्शनात जे व्हरायटी, जे संशोधनाचे वाण पाहायला मिळतात आज, ते आपल्या बाजारात दिसत नाही, त्याचं काय कारण आहे?
असं आहे की हे इथे जे आम्ही व्हेरायटी लावता पूर्ण भारतासाठी लावता लावतो. तर जसं आता ब्लॅक कलरची वांगी मेनली पंजाब हरियाणाला चालते आणि मिडल ईस्टचे लोक तिथे ते पसंत करतात. पांढरी वांगी छत्तीसगडला पसंत करतात. तर आम्ही इथे पूर्ण इंडियासाठी आणि त्याच्याशिवाय पूर्ण जगासाठी पण व्हेरायटीज लावलेली आहे. तर तुम्हाला सगळी व्हेरायटीज कोणत्याही मार्केटला एकाच मार्केटला सगळे दिसणार नाही. तर हा एकच ठिकाण आहे जिथे तुम्हाला हे सगळी व्हेरायटीज दिसणार, पण जगात हे वेगवेगळ्या ठिकाणी चालणार.
धन्यवाद.